कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपल्या.
राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघातील आमदार किरण उर्फ भैया सामंत यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत उबाठा, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि काँग्रेसच्या शेकडो नेते आणि कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे.
आमदार सामंत साहेब यांच्या सावंत साहेब करतील, त्याचबरोबर आमदार करतील, तसेच तसेच तर त्याचबरोबर सन्माननीय आमचे सर्वांचे सुद्धा पक्षप्रवेश आणि पुढे पक्ष प्रवेश सन्माननीय आमदार साहेब यांच्या हस्ते झाला आहे. गाव कुठलं? आरगाव. यांचा सुद्धा सन्माननीय आमदारांच्या हस्ते पक्षप्रवेश पक्षप्रवेश झाला. त्या सर्वांचं हार्दिक स्वागत.
राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण सामंत यांनी शिवसेनेत प्रवेश करणाऱ्यांचे स्वागत केले आणि माजी आमदार राजन साळवी यांच्या भाजप प्रवेशाबाबत मात्र आपणास काहीच माहीत नाही असे म्हणाले.
सर, आज भाजप असेल, राष्ट्रवादी असेल किंवा क शिवसेना उबाठामधील अनेकांनी प्रवेश केलेला, ज्येष्ठ नावं आहे ती सर्व, काय सांगाल एकूणच?
सर्वप्रथम उबाठामधून आणि इतर पक्षातून पक्षप्रवेश केलेल्या ज्येष्ठ नेत्यांचं आम्ही स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन देखील करतो. एकनाथ शिंदे साहेबांवरती किंवा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या कार्यावरती विश्वास ठेवून या मतदारसंघातील बरीच लोकं, उबाठामधील बरीच लोकं येत्या आठ ते दहा दिवसामध्ये शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि प्रमुख लोक लोकप्रतिनिधी असतील किंवा पदाधिकारी असतील त्यांचे आम्ही प्रवेश करून घेऊन नंतर कालांतराने गावागावात वाडीवाडीत जाऊन पक्षप्रवेश करून घेणार आहोत.
अ, एकनिष्ठ असणारे राजन साळवी भाजपच्या वाटेवर अशी चर्चा देखील आता रंगताना दिसते.
त्यांच्या निष्ठतेबद्दल मला माहिती नाही, नाही खरंच माहिती नाही.
प्रवेश पक्षप्रवेश होणार.
लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण उर्फ भैया सामंत यांचे नेते आणि कार्यकर्त्यांनी स्वागत केले, तर एका प्रमुख नेत्यांनी सर्वसामान्यांना न्याय देणारे आमदार म्हणून किरण सामंत यांचे कौतुक केले.
येत आहेत का इकडच्या मॅडम? भैया तुम आगे बढ़ो,
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. शिवसेना.
आज प्रवेश संपन्न होत असताना साहेबांची जी काम करण्याची जी पद्धत आहे ती तळागाळातील सर्वसामान्य लोकांना भेटून त्यांचं निवेदन स्वीकारून त्यांच्या निवेदनाला पाठपुरावा करून ते काम मार्गी लावण्याचं लोकप्रिय आमचे आमदार आहेत ते सतत आज दोन महिने मी सतत बघतोय ते करत असतात. म्हणून या लांजा तालुक्यामध्ये विकासाचं विजन माननीय भैयाजी सामंत हे करणार आहे. हे करत असताना शैक्षणिक असेल, आरोग्य असेल किंवा आपलं ज्या रोजगाराच्या दृष्टीने इथे पाऊल उचलायचं आहे, साहेबांना एवढीच विनंती करतो की साहेब, आपला तालुका हा भौगोलिक दृष्टिकोनातून आड आडवेळ आहे, पण हा असताना आपल्या तालुक्यामध्ये युवक असतील, महिला असतील किंवा पुरुष असतील, ह्यांना हाताला काम मिळावं, रॉ मटेरियलचा इथे साहेब कारखाना आणावा, साहेब तुम्ही आणावा, ही मी विनंती करतो.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.